Four.
फुटले मोती तुटले मन या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे शून्य. सुसंस्काराचे धडे आणि जीवनाचे गणित शिकत राहिले. सुसंस्काराचे धडे आणि जीवनाचे गणित शिकत राहिले. कधी गुणाकार तर कधी बेरीज, कधी गुणाकार बेरीज तर कधी भागाकार केला, तरीही वजाबाकीच शिल्लक उरली, तरीही वजाबाकीच शिल्लक उरली. जीवनाच्या वाटेवर कधी सुगंधित सुख फुले लाभलीच नाही. जीवनाच्या वाटेवर कधी सुगंधित सुवासिक सुख फुले लाभलीच नाही. काट्यांनी मात्र आपली जागा कायम ठेवली. काट्यांनी मात्र आपली जागा कायम ठेवली आणि आपली जागा कायम ठेवीत आपला गुणधर्म काट्यांनी सोडलाच नाही. काट्यांनी मात्र आपली जागा कायम ठेवीत आपला गुणधर्म सोडलाच नाही. तेच दुःख तोच विरह, तेच दुःख तोच विरह, त्याच आठवणी तीच रीत, तीच स्मरणे तेच कर्तव्य, तीच जबाबदारी त्याच अपेक्षा. कंटाळला जीव. तीच सुखे तीच दुःखे तोच विरह, तीच स्मरणे तेच कर्तव्य तेच अधिकार, तीच जबाबदारी त्याच अपेक्षा. कंटाळला जीव होरपळले मन, कंटाळला जीव होरपळले मन या खेळाने, कंटाळला जीव होरपळले मन या खेळाने. आणि खेळता खेळता शून्याशिवाय हातात काहीच उरले नाही. आणि खेळता खेळता हातात काहीच आले नाही. आशेची किरणे डोळ्यातून अश्रू, आशेची किरणे डोळ्यातून अश्रू वाहायला लागली. आणि आयुष्याची माती होऊन तत्वनिष्ठ मन, आणि आयुष्याची माती होऊन तत्वनिष्ठ मन, पालवी जशी क्रोधू लागली. आयुष्याची माती होऊन पालवी जशी क्रोधू लागली. सगळ्या प्राणी मात्रांना खूप सारं जपलं, सगळ्या प्राणी मात्रांना खूप सारं जपलं.
आणि जपता जपता आयुष्यभर दुःखमुक्तीचं गणित नाही जमलं. आणि जपता जपता सगळ्यांना दुःखमुक्तीचं गणित नाहीच जमलं. शेवटी आयुष्य पुन्हा, शेवटी आयुष्य पुन्हा शून्यावरच येऊन ठेपलं. शेवटी आयुष्य पुन्हा शून्यावरच येऊन ठेपलं. शेवटी आयुष्य पुन्हा शून्यावरच येऊन ठेपलं. शेवटी आयुष्य पुन्हा शून्यावरच येऊन ठेपलं.